सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी आलेली आहे. मंगळवारी आहे ही अंगारकी चतुर्थी. आपल्याला आपल्या जीवनातल्या ज्या पण काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्हाला संकल्पयुक्त जरी ही सेवा करायची असेल तरी तुम्ही सेवा करू शकता. काय होतं, एखादी संकष्टी असते, अंगारकी असते, आपण अगदी घाईघाईची पूजा करतो आणि निघून जातो. पण बघा, कधी कधी अगदी निवांत पूजा करून पहा, अगदी निवांत सेवा करून पहा, त्या गोष्टीचा जो आनंद आहे तो अगदी वेगळाच आहे. आता जर का आपल्याला काही आपल्या मनातली इच्छा पूर्ण करायची आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला काही संकल्पयुक्त सेवा किंवा काही उपाय करणे खूप गरजेचं आहे. असं नाही की कुठलीही गोष्ट संकल्पयुक्त केली नाही तर काय होतं, असं नाही. तुमच्या मनावर आहे, तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा संकल्प नाही केला तरीही चालेल, परंतु इच्छापूर्तीसाठी असेल तर संकल्पयुक्त सेवा करा. आता सकाळीच उठायचं आहे, अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घालत असताना तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहे, बुद्धीची देवता आहे. त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती आपण देवघरात ठेवलेली असते. पहिली तर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, कारण हे जे आपण अभिषेक घालणार आहोत त्याचं तीर्थ म्हणून आपण ग्रहण करणार आहोत. त्यामुळे पहिली अगदी धूळ वगैरे काहीतरी असते आपल्या मूर्त्यांवर, आपण कारण रोज अभिषेक घालतोच असं नाही, तर ही जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ह्याला स्वच्छ पाण्याने धुवा आणि त्यानंतरच अभिषेक घाला. अभिषेक घालत असताना अथर्वशीर्षमचं नक्कीच पठण करा आणि 11 वेळा करा किंवा 1 वेळा करा किंवा गणपती बाप्पांचा जो मंत्र आहे ओम गणगणपते नमः, तरी पण 108 वेळा ह्या गणपती बाप्पाच्या मंत्राचं तरी पठण करा. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे, जी आपली घरातली जिद्दी मुलं आहेत ज्यांना अभ्यास खूप करतात परंतु काही गोष्टी लक्षात राहत नाही, अभ्यासा विसरायला होतो अभ्यास, त्यांना हे पाणी किंवा घरात कुणीही व्यक्ती असतील, कितीही व्यक्ती असतील, त्यांना थोडं थोडं तीर्थ म्हणून हे पाणी तुम्ही ग्रहण करायला देऊ शकता. परंतु जिद्दी मुलांना किंवा अगदीच अभ्यास लक्षात राहत नाही अशा मुलांना हे तीर्थ म्हणून जे आपण अभिषेक केलेलं पाणी आहे नक्कीच प्यायला ग्रहण करायला द्या. आता पूर्ण दिवसात तुम्हाला 11 वेळेला जर का एका जागेवर बसून अथर्वशीर्षमचं पठण करता येत असेल, 10 वेळेला अथर्वशीर्षम म्हणायचं, 11व्या वेळेला फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे. अशा पद्धतीचं हे अथर्वशीर्षम म्हणायचं आहे. आता तुम्हाला संकल्पयुक्त सेवा जर का करायची असेल तर तुम्हाला कडकडीत मांसाहार बंद राहील आणि जर का तुम्ही संकल्प नाही केला तर मात्र तुम्ही खाऊ शकता. आता बघा, तुम्हाला जर का संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर परान्न तरी नक्कीच वर्ज्य राहील. कारण काय असतं, इतरांचे दोष हे परान्नातून आपल्या शरीरात आपण घेतो. म्हणजे आपण जे खातो ते परान्न जे असतं त्या परान्नात काही दोष असतात, ते दोषसुद्धा आपण ग्रहण करतो. त्यामुळे परान्न वर्ज्य असतं, बाकी काही नाही. बाकी तुमची इच्छा. आता तुम्हाला एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर त्यासाठी काय करायचं, गणपती बाप्पांचं जिथे आजूबाजूला कुठेही मंदिर असेल, आपल्या प्रत्येकाच्या गावात नक्कीच गणपती बाप्पांचं मंदिर असतं, त्या मंदिरात जाताना आपल्याला एक लाल रंगाचं जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे, त्याचबरोबर 2 विड्याची पानं घ्यायची आहेत, गुळ खोबरा नक्कीच घ्यायचा आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे. हे पहिल्या दिवसाचा जो मंत्र आहे, जी सेवा आहे, जी आपल्याला तिथे जाऊन करायची आहे. हे सर्व जाताना आपल्याला मंदिरात घेऊन जायचं आहे. तिथे जाऊन ह्या पुजारी दादांच्या हातात द्यायचं आहे आणि त्यानंतर तिथे बसूनच तुम्हाला काय करायचं आहे, ही कुठली सेवा करायची आहे. ही सेवा ही 120 दिवसांची सेवा आहे. पहिल्या दिवसाची सेवा ही गणपती बाप्पांच्या मंदिरातच करा. अगदीच तुम्हाला जमलं नाही किंवा अगदीच तुम्हाला वेळ नाही किंवा काही कारणास्तव जाऊ शकलात नाही तर तुम्ही आपल्या घरातच करू शकता, परंतु शक्यतो मंदिरात जाऊन करा. कुठला मंत्र बोलायचा आहे बघा, तुम्ही मंत्र व्यवस्थित लिहून घ्या आणि अर्धवट व्हिडिओ पाहून कमेंट करू नका. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा. पुन्हा एकदा मंत्र म्हणते, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. पुन्हा एकदा म्हणते, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र तिथेच मंदिरात बसून 108 वेळेला म्हणायचा आहे. पहिल्या दिवसाची सेवा. दुसऱ्या दिवसापासून आपल्या देवघराच्या समोरच ही सेवा तुम्ही करू शकता. बघा, नक्कीच 120 दिवसाच्या आत तुमची कुठलीही जी इच्छा असेल ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. कारण गणपती बाप्पा आहेत, हे आपलं दुःख दूर करतात आणि आपल्या आयुष्यात सुखच सुख देत असतात. सेवा करत असताना पिरियड, सुतक किंवा विटाळ असेल तर तेवढे दिवस स्किप करून पुन्हा ही सेवा कंटिन्यू करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.